Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भावना गवळींचा पत्ता कट, शिंदे गटाकडून यवतमाळ वाशिम मतदारसंघात राजश्री पाटील यांना उमेदवारी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यानुसार हिंगोली आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात अनपेक्षित निर्णय घेण्यात आले आहेत. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या विद्यमान खासदार भावना गवळी या पुन्हा एकदा उमेदवारीसाठी इच्छुक होत्या. मात्र त्यांचा पत्ता कट करण्यात आला असून या मतदारसंघातून हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिमची उमेदवारी देण्यात आली आहे. भावना गवळी यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. भावना गवळी या गेल्या काही दिवसापासून लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न करीत असून त्यांनी मध्यंतरी हेमंत पाटील आणि हेमंत गोडसे यांच्यासह वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. 2 दिवसांपूर्वी भावना गवळी नागपूरमध्ये जाऊन देवेंद्र फडणवीस यांना भेटल्या होत्या. त्यानंतर दिनांक 3 एप्रिल सकाळपासून भावनाताई गवळी या वर्षा बंगल्यावर ठाण मांडून बसल्या होत्या. मात्र एकनाथ शिंदे यांनी यवतमाळ वाशिममधून भावना गवळी यांच्याऐवजी राजश्री पाटील यांना सायंकाळी अंदाजे 6 वाजता उमेदवारी देऊ केली आहे. त्यामुळे आता भावना गवळी काय भूमिका घेतात हे पाहावे लागेल.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.